जरंडेश्वर साखर कारखाना सोडतोय मळे मिश्रित पाणी नदीमध्ये. होय, नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज सर्वसामान्याचा. बातमी कुमटे येथून आहे. कुमटे या ठिकाणी जरंडेश्वरी सहकारी साखर कारखान्याचे दूषित व मळे मिश्रित पाणी नदीला सोडल्यामुळे शेजारचे पाणीसाठे सुद्धा दूषित होत आहेत असा आरोप ग्रामस्थांनी केलेला आहे. गावचे लोकनियुक्त सरपंच संतोष चव्हाण यांनी कारखाना प्रशासनावरती वाबाडे ओढलेले आहेत व पाण्याची विल्हेवाट कारखाना प्रशासनाने लावावी, अन्यथा आंदोलन करण्याचा इशारा सुद्धा कुमटे ग्रामस्थांनी दिला आहे. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अनिल शिर्के सुद्धा उपस्थित होते. जर कारखान्याने वेळीच या दूषित पाण्याचा बंदोबस्त केला नाही तर स्वाभिमानी स्टाईलने या ठिकाणचे शेतकरी उत्तर देतील असे सुद्धा शिर्के हे यावेळेस म्हणाले आहेत. मित्रांनो, पाहूयात गावचे नवनिर्वाचित सरपंच संतोष चव्हाण साहेब काय म्हणतात ते.
हे कारखाना बनवणार आहे ना, ते सांगितलं पण बनवणार त्यांनी. त्यांच्या इस्टिमेटमध्ये असणार.
नमस्कार, मी लोकनियुक्त सरपंच संतोष चव्हाण. 26 जानेवारी रोजी आमची कुमठे गावची ग्रामसभा झाली. त्या ग्रामसभेमध्ये गायरांचा विषयी चर्चा झाली. त्यामध्ये महाराष्ट्र शासन जी आपली दिशाभूल करून कुमठे ग्रामस्थांची तसेच महाराष्ट्रातील विविध गायरान क्षेत्र आहेत त्या क्षेत्राची दिशाभूल करून जी गायरान जमीन हस्तांतरण करते त्या संदर्भात चर्चा झाली. तर जे आमचे जनावरं आहेत गायरांमध्ये चरण्यासाठी जातात तर त्यांच्यासाठी 5% राखीव असतं, ते सुद्धा गायरांमध्ये ठेवत नाहीत. त्याच्यामध्ये लाखो झाडं आहेत, 20 फुटी, 10 फुटी, 5 फुटी, 2 फुटी जे विविध प्रकारची झाडं आहेत, त्यात चिंच आहे, आवळा आहे, असे वनस्पतीयुक्त झाडं भरपूर आहेत. आणि त्यासाठी गायरानामध्ये झाडं लावण्यासाठी कोटीवर रुपये खर्च करून ती झाडं जगवण्याचा जे वन विभागानं खर्च केलेला आहे तो व्यर्थ होऊन हा महाराष्ट्र शासनानं जो जसे साखर सम्राट झाले तसं हे क्षेत्रामध्ये सौर ऊर्जा सम्राट करण्याचा जो डाव आहे तो थांबवावा आणि सौर प्रकल्प कुमठ्यामध्ये होऊ नये ह्याच्यासाठी पूर्ण गाव ताकदीनिशी उभं गायरानिशी राहणार आहे. तसंच वन वाचवा प्रदूषण वाचवा, प्रदूषणमुक्त गाव करा हे जे शासन सांगतं, तर त्या शासनानं प्रदूषणाला सामोरे जाऊ नये आणि प्रदूषणाची कत्तल करू नये. झाडं तोडली म्हणजे प्रदूषण नाहीसे होणार, प्रदूषण जास्त प्रमाणात होणार, तर प्रदूषण होऊ नये. त्याचबरोबर आपल्याला विषय पत्रिकेत दुसरा एक विषय झाला की ऐनवेळच्या विषयामध्ये नदीच्या पाण्यामध्ये मळी मिश्रित पाणी जे जरंडेश्वर शुगर मिल्क
हॅलो,
साखर कारखान्यामधून जे पाणी येतं ते पाणी मळी मिश्रित येऊन कुमठे गावच्या नदीमध्ये मळी मिश्रित पाणी होत आहे आणि ते मळी मिश्रित पाणी जे आहे ते पाणी पिण्याच्या पाण्याच्या विहिरीमध्ये 100% जातं.
आहे फरशीत झालंय होय. आलो आलो, ते सरपंच आले ते तिथं फरशी मळीच्या पाण्यात. हॅलो,
वारंवार त्यांना सूचना करूनही ते फक्त उडवा उडवीची उत्तरं देतात.
येतो 5 मिनिटात. टाकते रे खाली.
महाराष्ट्र प्रदूषण महामंडळाला ह्यापूर्वीही आपण त्यांना कल्पना दिलेली होती. दंड झाला तरी ते त्याच्यावर काही तात्पुरता दंड झाला त्याच्यावर न विचार करता पुन्हाही तसंच पाणी सोडण्याचा ते वारंवार प्रयत्न करत आहे. तरी त्यांनी नम्र विनंती आहे आम्हाला कारखान्याशी की आपण जे मळी मिश्रित पाणी सोडता ते पाणी सोडू नये, एवढीच नम्र विनंती करतो. आणि मळी मिश्रित पाणी जर सोडलं तर ह्या पुढं आम्ही नुसतं आपल्याला पत्र न देता महाराष्ट्र प्रदूषण महामंडळ तसेच दिल्ली प्रदूषण महामंडळ, पुणे प्रदूषण महामंडळ तसेच आरोग्य विभागाला असेच आम्ही विविध प्रकारचे पत्र देऊन आपल्यावर जो जास्त जास्त कठोर तुमच्यावर कारवाई होईल एवढं आम्ही प्रयत्न करू आणि वाटलंस आम्ही आंदोलन करायचाही निर्णय घेऊ, एवढंच बोलतो. आणि कारखान्याला एक नम्र विनंती सांगतो की मळीचं पाणी आपण बंद करावं, आमची तीळगंगा नदी ही स्वच्छ करून द्यावी, एवढं बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लय झालं का?